सीताराम, जय जय रामकृष्ण हरी. मला आज एक सांगायचं आहे की हिंदीतून बोलू की मराठीतून? <laughs> मराठी तर माझी मूळ मायबोली भाषा आहे, <laughs> पण आता बागेश्वर धामला जायला लागल्यापासून हिंदी पण बोलायला लागलेली आहे. ही बागेश्वर बालाजीची कृपा आहे. सीताराम. तर मला असं म्हणायचं आहे की कर्म की गती, कर्म की गती बडी निराली होती. आज जे तुमच्यापाशी आहे, आज जे तुमच्यापाशी आहे ते उद्या तुमच्यापाशी असेलच अशातला भाग नाही. खरंच कर्माची गती विचित्र आहे आणि निराळी असते. मला त्याचा अनुभव आलेला आहे. कसं असतं, अनुभव आले अंगा ते या जगात येत असे. मला जे काही अनुभव आले त्याच्यातून आज मला बोलावंसं वाटलं. बरेच दिवस झालं मी व्हिडिओ केला नाही, परंतु आज वेळात वेळ काढून, अजून मी केससुद्धा विचारले नाहीत, <laughs> केस धुतलेत विचारले नाही, पण मला <laughs> सांगायचा हा विषय की कर्माची गती फारच निराळी असते. आज जे तुमच्यापाशी आहे ते उद्या तुमच्यापाशी असेलच अशातला भाग नाही. मग मला आलेले अनुभव काय, मी जिथं बी राहते ना तिथं माझं म्हणून राहते. मला वाटत नाही की हे आता मला सोडावं लागणार आहे. आईवडिलांच्या घरी राहिले तिथं माझं म्हणून राहिले. आईवडिलांनी ज्या घरी लग्न करून दिलं त्या ठिकाणी सुद्धा राहिले. मला वाटलं नव्हतं तिथून इथं परत मला यावं लागेल. खरंच आश्चर्याची गोष्ट आहे की मला वाटलं नव्हतं तिथून इथं यावं लागेल. मला स्वतःचं ही जी मी दिसत आहे ना तुम्हाला, ते मी घर उभं केलेलं आहे, घर बांधलेलं आहे. इकडं किचन वाटा आहे, इथं देवघर आहे, तिथं दिसते ना माळ उभी केलेली तिथं, हां इथं देवघर आहे, इथं टी व्ही आहे आणि इकडं बेड आहे. <laughs> पण मी खाटवर झोपत नाही. तर <laughs> मला सा हा विषय होता की सासर घरी ज्या घरी मला आईवडिलांनी दिलं ना ते असंच पत्र्याचं घर होतं, किती असं साडेतीन खानाचं, पण मला माझ्यासाठी बंगला वाटत होता.
खरं सांगू का, सुखाचे दिवस ते कसे असू देत, पण मनाला जर थोडंसं वाटलं की काय नाही, हे आपलं आहे आणि आपल्याला इथंच दिवस काढायचे असेल, मग किती कष्टाचे जरी दिवस असले ना तरी ते कष्ट वाटत नाही. आणि टेन्शनमध्ये असलेले क्षण, टेन्शनमध्ये असलेले क्षण कितीही सुखाचे असले तर ते सुखाचे वाटत नाहीत. कर्माची गतीच निराळी असते. आज मी इथं दिसते, उद्या कुठे असेल हे म मी पण सांगू शकत नाही ना. एक क्षण कधी कधी मनात असं येतं की हे नक्की माझ्या आयुष्यात चाललंय काय नक्की. <laughs> खरंच कधी कधी खूप रडते, कधी कधी हसायला येतं. नक्की काय चाललंय, काय होतंय नक्की. पण आपल्या मर्जीने नाही होत, देवाने होत असतं. त्यामुळे दुःखाचे जरी क्षण आले तर त्याच्यातून मार्ग काढा. सुखाचे क्षण आले तर त्या ईश्वराचा धन्यवाद द्या, धन्यवाद माना. आणि दुःखाचे क्षण आले तर डगमगायची काही गरज नाही, त्याच्यातून मार्ग काढा. जय जय रामकृष्ण हरी सीताराम. जय हो बागेश्वर बालाजी की. <laughs> तेरी महिमा ही निराली. सीताराम.